चला सर्वजण एक थंब करा आणि सांगा की ऑल ओके आहे म्हणून. नमस्कार बेटा, ऑल ओके आहे म्हणून सर्वजण कमेंट करा आणि लगेच चालू करतोय. ओके, चला पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या लक्ष अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आणि mission police bharti या युट्यूब चॅनलवरती. काही जण युट्यूब चॅनलवरती पण असतील. ओके, ठीक आहे बेटा. हा, लक्षात घ्या, दुसरी महत्वाची गोष्ट, जे फ्री मध्ये असतील किंवा ज्यांनी आजच batch मध्ये ऍडमिशन केलं असेल त्यांच्यासाठी काहीही काळजी करण्याची गोष्ट नाही. पण ज्यांनी अजून batch घेतली नसेल त्यांना तीन दिवस फ्री मध्ये कालचं लेक्चर, आजचं लेक्चर आणि आणखीन उद्याचं लेक्चर असे तीन जे लेक्चर आहेत ते तुम्हाला फ्री मध्ये पाहता येतील. काय करता येतील तुम्हाला? फ्री मध्ये पाहता येतील. आणि जर आवडलं, जर काही महत्वाचं वाटलं तर महिन्याला फक्त नव्याण्णव रुपये पे करून गणित असेल, बुद्धिमत्ता असेल आणि जीके या सर्वांचा अभ्यासक्रम अतिशय बेसिक पासून तुम्हाला घेतला जाईल. तुम्ही सांगण्याचं हे कारण आहे की तुम्ही काय करा, तुमच्या मित्रांना वगैरे जरी batch घेतली असेल तर सर्वांपर्यंत नक्की पोहोचवा. चालू करतो मित्रांनो आपल्या बुद्धिमत्ताच्या सेशनला. ठीक आहे, लक्षात घ्या, काल जे जे होते त्यांना माहित आहे आपण पूर्णपणे बेसिक घेतलेला आहे आणि जो टाईप वन होता जो टाईप वन होता तो सुद्धा आपण बघितलेला आहे. मी सांगितलंय की विना डायग्राम नुसार डायग्राम काढायचा नाही. दिशा या प्रकरणाला जर तुम्ही डायग्राम काढून शिकत असाल तर तुम्ही दोन हजार पंचवीस मध्ये अभ्यास करत आहात आणि दोन हजार पंचवीस मध्ये अभ्यास करत असेल तर डायग्राम नुसार दिशा या प्रकरणाला, दिशा या प्रश्नाला वेळ घालणं खूप चुकीची गोष्ट आहे. चालू करतो बेटा, अगदी बरोबर. ओके, एक मिनिट, व्हिडिओ अडकत आहे, काही प्रॉब्लेम आहे का बघतो. ओके, ऑल ओके आहे. चला बरं, चालू करतोय. कालचे जे मी बेसिक घेतलं होतं ते सर्वांना समजलेलं असेल आणि मी पहिला प्रश्न देतोय, बघूया. भरपूर जणांनी सोडवलं पण असेल, कालचा एक प्रश्न सोडवला असेल आणि कशा पद्धतीने सोडवायचा आहे विना डायग्रामचा तेही शिकवलेला आहे. ओके, ठीक आहे. चला, हा प्रश्न तुम्हाला मी दिला होता. ओके, हा प्रश्न तुम्हाला दिला होता आणि मी या ठिकाणी थांबलेलो होतो. लक्षात घ्या, हा प्रश्न सोडवायचा आहे. बघूया याचं उत्तर कोण सांगतंय ते. लक्षात घ्या, याचं उत्तर कोण सांगतंय ते बघूया. हा रिव्हिजन साठी प्रश्न म्हणजे काल हा शेवटचा प्रश्न होता. इथून पुढे मी भरपूर उदाहरणं घेणार आहे. ओके, हा, भरपूर उदाहरणं घेणार आहे आणि तुम्हाला ते समजलंच पाहिजे. काय झालं पाहिजे? समजलंच पाहिजे. चला, दिशा हे प्रकरण आहे तर डब्ल्यू सरळ दिशेने चालतो व पाच किलोमीटर चालून डावीकडे नव्वद अंशामध्ये वळतो आणि तीन केमी रनिंग करून पुन्हा उजवीकडे वळून पाच किलोमीटर चालायला सुरुवात करतो, तर तो डब्ल्यू कोणत्या दिशेला असेल, तोंड करून असेल, असा माझा प्रश्न आहे. आणि हे बेसिक आहे. हे काय आहे बाळांनो? बेसिक आहे. आणि बेसिकचा प्रश्न विचारलाय, कोणत्या दिशेला तोंड करून उत्तर आहे हा सांगायचा आहे. ओके, हा चला, अतिशय महत्वाचं. ओके, अगदी बरोबर. युट्यूबचं इकडं घ्या, इकडं घ्या म्हणजे दिसेल. हा, हे करा ना, हे कट करून क्रोम मध्ये घ्या. शाबाश, अगदी बरोबर. ओके, चला ठीक आहे. हा बर, लक्षात घ्या दुसरी महत्वाची गोष्ट. नको नको. हा बर, लक्षात घ्या बाळांनो, आता इथं आपल्याला काय करायचं आहे, कसा सोडवायचा आहे हे तुम्हाला सांगितलं. मी डायग्रामनुसार पण सांगितलेलं आहे, पण आता जे जुने विद्यार्थी आहेत त्यांना मी डायग्रामनुसार सांगणार नाही, नवीनला सांगतो आपली काय ट्रिक्स आहे. लक्षात घ्या बाळांनो, एकदम सोप्या पद्धतीने सांगतो. पहिल्यांदा तो कोणत्या दिशेला चालत आहे हे बघायचं. पहिल्यांदा कोणत्या दिशेला चालत आहे तर दक्षिण दिशेला चालत आहे. इथं तुम्ही काय लिहायचं आहे? दक्षिण लिहायचं आहे. लक्षात घ्या बेटा, काय आहे ते, काय लिहायचं आहे? दक्षिण लिहायचं आहे. आणि मी काय सांगितलंय, तो कोणत्या दिशेला तोंड करून उभा आहे असा प्रश्न असेल तर बघायचं तो किती वेळा उजवीकडे आणि किती वेळा डावीकडे वळत आहे, किती वेळा उजवीकडे आणि किती वेळा डावीकडे वळत आहे हे आपल्याला बघायचं आहे. ओके, अगदी बरोबर. लक्षात घ्या आता काय करायचं आहे ते बघा. एकदा डावीकडे आहे म्हणून इथं फक्त मी वेळ वाचवण्यासाठी डा लिहितो. लक्षात घ्या, नंतर रनिंग करतोय, नंतर उजवीकडे म्हणून मी उ लिहितो. ठीक आहे, थोडस लक्षात घ्या बेटा, जे नवीन आहेत ते जे नवीन आहेत ते त्यांनी थोडस लक्षात घ्या. बघा, एकदा डावीकडे डावीकडे लिहिला, एकदा उजवीकडे उजवीकडे लिहिला, परत लक्षात घ्या वळून तो पाच किलोमीटर चालतो, तर डब्ल्यू आता कोणत्या दिशेला आहे? एकदम सोपा आणि बेसिकचा प्रश्न होता. आवाज बरोबर येत नाही, ठीक आहे, आवाज क्लिअर आहे, तू बाहेर हो. मी काय सांगितलं, तू एकदा बाहेर पडून परत जॉईनिंग हो बेटा. लक्षात घ्या, एकदा डावी बाजू कट केली की एकदा उजवी बाजू कट करायची, एकदा डावी बाजू कट केली की एकदा उजवी बाजू कट करायची. लक्षात घ्या, खाली काहीच राहत नाही, काहीच राहत नाही याचं उत्तर दक्षिण आहे. काहीच राहत नाही याचं उत्तर काय आहे? दक्षिण आहे. पीडीएफ टाकलेली आहे, दोन पीडीएफ आहेत. माझ्या स्वतःच्या नोट्सची एक पीडीएफ भेटेल तुम्हाला, ही शिकवलेली एक पीडीएफ भेटेल आणि याची ओरिजिनल एक पीडीएफ बसेल. असे तीन तुम्हाला पीडीएफ भेटून जातील. पुढचा प्रश्न देतोय, बघूया कोण सोडवतोय तो. नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे बघा, तीस सेकंदाच्या अगोदर उत्तर आलं पाहिजे. मला डायग्राम नुसार नको आहे, डायग्राम नुसार मला हे उत्तर नको आहे. साहिल आपल्या ऑफिस मधून पूर्व दिशेला चार किलोमीटर अंतरावर चालला चालला, परत नव्वद अंशामध्ये उजवीकडे वळून तीन किलोमीटर अंतर चालू लागला, पुन्हा नव्वद अंशामध्ये उजवीकडे वळाला व पाच किलोमीटर चालला. चला थोडस मोठं करतो म्हणजे तुम्हालाही दिसेल. ओके, या ठिकाणी वळून पाच किलोमीटर अंतर चालला, पार केला, तर शेवटी डावीकडे वळाला व चालू लागला, तर तो कोणत्या दिशेला चालत आहे असा माझा प्रश्न आहे. बघूया याचं उत्तर कोण सांगतंय ते. कोणत्या दिशेला चालत आहे असा माझा प्रश्न आहे. शाबाश, अगदी बरोबर. ओके, चला शाबाश, राईट. लक्षात घ्या बाळांनो, सर्व जणांना ऍप वरती लाईव्ह यायचं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, तुम्हाला ऍप वरती बरंच काही दिलं जाईल. युट्यूब वरती फक्त आज आणि उद्या दोनच दिवस क्लास फ्री मध्ये राहणार आहे आणि तुम्हाला प्रत्येक गोष्ट ही मी अतिशय सोप्या पद्धतीनं सांगणार आहे. चला, उत्तर येत आहे. शाबाश, एक हा अगदी बरोबर, दक्षिण, दक्षिण हे उत्तर आहे आणि माझ्या क्लासमधल्या विद्यार्थ्यांचं उत्तर पूर्णपणे झालेलं आहे. शाबाश, thank you बेटा. बर, लक्षात घ्या म्हणून तुमचं उत्तर हे दक्षिण दिशा आलेलं आहे, काही जणांचं पूर्व आलेलं आहे. मी डायग्राम नुसार शिकवणार नाही, डायग्राम नुसार मी काल शिकवलेलं आहे, त्याच्यातली काही गणित आहेत त्याचं मी फक्त रिव्हिजन घेत आहे. मी काल फक्त एक एक ते दोन गणित घेतली होती, आज मी पूर्ण एक सात आठ गणित घेणार आहे, लगेच टॉपिक चेंज करणार आहे, टाईप चेंज करणार आहे. रोज काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न करेल. लक्षात घ्या बेटा, काय आहे ते कसं सोडवायचं, जे नवीन आहेत त्यांनी कसं सोडवायचं बघ. साहिल आपल्या ऑफिस मधून पूर्व दिशेला चालला, त्याची पहिली दिशा कोणती आहे बेटा? पूर्व. लिहून टाकायचं पूर्व. लक्षात घ्या बेटा, पूर्व लिहून टाकलं, ठीक आहे. बघा कुठं चाललाय, किती चाललाय, काही घेणं देणं नाही, कारण का कोणत्या दिशेला तोंड करून चाललेला आहे असा माझा प्रश्न आहे. लक्षात घ्या, चार किलोमीटर अंतर चालल्यावर परत तो उजवीकडे वळाला. कुठं वळालेला आहे? उजवीकडे. लक्षात घ्या, पूर्व दिशेला चालला, परत वळालेला आहे उजवीकडे, म्हणजे मी उ लिहिणार. तीन किलोमीटर अंतर चालून पुन्हा नव्वद अंशामध्ये उजवीकडेच वळाला. पुन्हा कुठे वळालेला आहे? उजवीकडेच वळालेला आहे. व पाच किलोमीटर अंतर चालला व शेवटी तो डावीकडे वळाला व सरळ चालू लागला. कुठं वळालाय परत? डावीकडे वळालेला आहे, सरळ चालू लागला, तर तो कोणत्या दिशेला चालत आहे असा माझा तुम्हाला प्रश्न आहे. ओके सर, व्हिडिओ मध्ये मध्ये फ्रीज होतं, ठीक आहे ना बेटा, थोडासा नेटचा प्रॉब्लेम असू शकतो. ओके, हा लक्षात घ्या. बघा शेवटी तो डावीकडे चाललेला आहे. मी काय सांगितलं, हे पूर्ण झालं असेल तर काय करा, एकदा उजवी दिशा कट करा, एकदा डावी दिशा कट करा. राहिलं काय हो? उजवं. लक्षात घ्या, राहिली काय आहे? उजवीकडे.
उजवीकडे राहिलेला आहे. बघा किती सोपं आहे, उजवीकडे राहिलेला आहे. याचा अर्थ पहिली दिशा कोणती होती? पूर्व. लक्षात घ्या बेटांनो, पहिली दिशा कोणती होती? पूर्व. पूर्व म्हणजे या साईडला, बरोबर आहे. पूर्वेच्या उजवीकडे, पूर्वेच्या उजवीकडे कधीही तो नव्वद अंशामध्ये शिरतो घड्याळाच्या दिशेने, म्हणजे उजवीकडे. तर लक्षात घ्या, उजवीकडे जर तो फिरला तर त्याची ही जी दिशा खालची आहे ती असणार आहे दक्षिण. मग लक्षात घ्या, पूर्वेच्या उजवीकडे, पूर्वेच्या उजवीकडे कोणती दिशा आहे? तर याचं उत्तर आहे दक्षिण. याचं उत्तर काय आहे? दक्षिण. हे तुमचं आन्सर बरोबर आहे. दक्षिण हे तुमचं आन्सर काय आहे? बरोबर आहे. ओके, समजतंय का? समजतंय बेटा? कंबाईन लेक्चर दोन्ही बॅच. ओके, अगदी बरोबर, ठीक आहे. समजतंय का? अरे बापरे, बाहेर कसं काय पडलंय? समजतंय का बेटा? हा, अगदी बरोबर. हा, चला, समजत असेल तर दुसरी महत्वाची गोष्ट, सर्वांनी आपल्या बॅच विषयी तुमच्या मित्रांना किंवा तुमच्या सर्व जवळच्या नातेवाईकांना सुद्धा सांगा. लक्षात घ्या, कोणताही पेपर असू द्या, बुद्धिमत्ता इथून पुढे कोणतीही बॅच लावायची नाही किंवा इथून पुढे कोणत्याही क्लासेसमध्ये पैसे वेस्ट घालवायचे नाही, एवढी तुम्हाला खात्री देतो. एवढी तुम्हाला काय करतो? खात्री देतो. कारण का खूप या ठिकाणी खूप मेहनत केलेली आहे, याच्या पाठीमागं खूप ठिकाणची पुस्तकं चाललेली आहेत आणि हे मेहनत करून तुमच्यासाठी ही बॅच आपण काय केलेली आहे, चालू केलेली आहे. पुढचा प्रश्न देतोय, बघूया कोण सोडवतोय ते. चला नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे बाळांनो. बघा प्रश्न काय आहे, थोडासा मोठा करतो म्हणजे तुम्हालाही या ठिकाणी काय होईल, दिसून जाईल. चला प्रश्न बघा काय आहे आणि याचं उत्तर द्यायला सुरुवात करा. याचं उत्तर लगेच आलं पाहिजे, याचं जे उत्तर आहे ते लगेच आलं पाहिजे. शुभम पूर्व दिशेकडे तोंड करून उभा होता. प्रश्न नंतर न लिहायचे, प्रश्न आता लिहायचे नाही. अगोदर नाही शिकवलं सोनू, कारण का ही जी बॅच आहे ही बॅच मला एस एस सी जीडी असेल, ग्रुप डी असेल, police भरती असेल, कंबाईन असेल, महाराष्ट्रामधल्या कुठल्याही परीक्षा असू द्या किंवा केंद्र शासनाच्या कुठल्याही परीक्षा असू द्या, त्याच्यामध्ये माझ्याकडे आलेला विद्यार्थी परत कुठं क्लासला गेला नाही पाहिजे, या दृष्टिकोनातून मेहनत करून ही बॅच सुरू केलेली आहे. रोज काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये काहीच अडचण नसावी. उत्तर पटदिशी द्यायचं आहे. शाबास बेटा.
अगदी बरोबर. चला, उत्तर यायला लागलेले आहेत. दक्षिण हे तुमचं उत्तर आहे आणि इसको लॉक किया जाय का बघूया. दक्षिण हे तुमचं उत्तर आहे आणि उत्तर काढायला वेळ हा प्रश्न वाचण्यापेक्षा कमी लागतो. पूर्ण प्रश्न वाचण्याच्या अगोदर तुमचं उत्तर पाहिजे. जे माझे जुने विद्यार्थी आहेत त्यांना सांगतो बाळांनो, तुम्ही इथं डायरेक्ट सुद्धा काटाकाटी करू शकता. ना डायग्राम काढायची गरज आहे ना उत्तर पूर्व डावी उजवे लिहिण्याची गरज आहे. फक्त तुम्ही इथं सुद्धा काटाकाटी करू शकता. त्याला थोडीशी प्रॅक्टिसची गरज आहे. कशाची गरज आहे? थोडीशी प्रॅक्टिसची गरज आहे. बघ बेटा काय आहे ते, अजून पण समजलं नसेल तर लक्षात घे. शुभम पहिल्यांदा पूर्व दिशेला चालतोय. कुठं चालतोय? पूर्व दिशेला चालतोय, म्हणून सर पूर्व लिहा असं म्हटलेलं आहे. तुम्ही लिहिलं पूर्व, ठीक आहे. आता बघा किती ठिकाणी वळतोय तेवढं लिहा. बघा चालायला सुरुवात करतो आणि चालायला सुरुवात केल्यानंतर ना एकदा डावीकडे वळतो, एकदा कुठं वळतोय? डावीकडे. मी परीक्षेमध्ये वेळ वाचवण्यासाठी डावीकडे असा सुद्धा शब्द लिहिणार नाही, फक्त मी लिहिणार डा म्हणजे डावीकडे. डावीकडे. परत कुठं जातोय बेटा? अठ्ठावीस मीटर चालला आणि पुन्हा उजवीकडे. पुन्हा कुठं गेलेला आहे? उजवीकडे. मी वेळ वाचवण्यासाठी उ लिहिणार, फक्त काय लिहिणार? उ लिहिणार. ठीक आहे. पुन्हा कुठं जातोय बघ बेटा, अंतर चालतो आणि पुन्हा डावीकडे. पुन्हा कुठं जातोय? पुन्हा डावीकडे, म्हणजे मी डा लिहिणार. ठीक आहे. पुन्हा कुठं होतोय बघ, पंचवीस मीटर त्यांनी पुन्हा उजवीकडे चालतोय. उजवीकडे म्हणजे मी फक्त उ लिहिणार. एकतीस मीटर चालला आणि शेवटी बघा, शेवटी तो कुठे वळालेला आहे? उजवीकडे वळाला. शेवटी उजवीकडे वळाला. ठीक आहे. म्हणून मी परत काय लिहिणार आहे? ऊच लिहिणार आहे. शेवटी तो उजवीकडे वळाला आणि पस्तीस मीटर चालला, तर तो आता सरळ कोणत्या दिशेला चालत आहे असा माझा तुम्हाला प्रश्न आहे. अगदी बरोबर. व्हिडिओ अडकत आहे का सर? व्हिडिओ बघा अडकतो का? व्हिडिओ अडकत नाही. एखाद्याला जर प्रॉब्लेम असेल तर त्यांनी बाहेर पडा आणि नंतर रिजॉइनिंग करा. ठीक आहे बेटा. हा, आलं तुमचं उत्तर. मी सांगितलंय एकदा डावी बाजू कॅन्सल करा, एकदा उजवी बाजू कॅन्सल करा, एकदा डावी बाजू कॅन्सल करा, एकदा उजवी बाजू कॅन्सल करा. राहिलं काय हो? उजवीकडे. चला, पूर्वेच्या उजवीकडे, पूर्वेच्या उजवीकडे म्हणजे घड्याळाच्या दिशेने, क्लॉक वाईज घड्याळाच्या दिशेने जायचं आहे. पूर्व दिशेच्या, लक्षात घ्या, पूर्व दिशेच्या ही तुमची पूर्व आहे, हे तुमची उत्तर आहे, ही तुमची दक्षिण आहे आणि ही तुमची पश्चिम आहे. तुम्हीच सांगायचं आहे बाळांनो की पूर्वेच्या पूर्वेच्या उजवीकडे कोणती दिशा आहे, तर तुमचं दक्षिण हे आन्सर क्लिअर आहे. अगदी बरोबर. तुमचं काय उत्तर बरोबर आहे बेटा? तुमचं उत्तर काय बरोबर आहे? तर दक्षिण हे तुमचं उत्तर बरोबर आहे.
युट्यूब कॅन्सल करा, युट्यूब बंद करा.
नाही,
ओके, नाही सर ऑल क्लिअर आहे. काहीतरी प्रॉब्लेम येत जरी असेल तरी काही काळजी करू नका. हा, एखाद्या वेळेस तुमचाही नेटचा प्रॉब्लेम असू शकतो. ठीक आहे, चला या ठिकाणी उत्तर जे आहे ते तुमचं काय आहे? दक्षिण आहे. या ठिकाणी तुमचं उत्तर जे आहे ते काय आहे बाळांनो? दक्षिण हे तुमचं उत्तर आहे. ओके, तुमचं उत्तर काय आहे? दक्षिण हे तुमचं उत्तर आहे. अगदी बरोबर. सर थोडं झूम करा. ठीक आहे बेटा, करतो, झूम करतो, झूमची काय गरज नाही. ओके, अडकत असेल तरी पण अडकतो, पूर्णच व्हिडिओ अडकला.
रेकॉर्डिंग टाका.
नाही, नीट समजला नाही. ठीक आहे, ठीक आहे, अडकत आहे व्हिडिओ पूर्ण मराठी. ठीक आहे बेटा, दुसरी महत्वाची गोष्ट, चालतो चालतो, व्याकरण हे हिंदीमध्येच असेल. बर, दुसरी महत्वाची गोष्ट ठीक आहे, लक्षात घ्या, उद्यापासून उद्यापासून आपला क्लास हा बारा वाजता होईल. किती वाजता होईल बाळांनो? दुपारी बारा वाजता होईल. चला ठीक आहे, कुणा कुणाला उद्यापासून, आता मी थांबतो या ठिकाणी कारण का भरपूर विद्यार्थ्यांना लक्षात घ्या, मी जी मेहनत घेतलेली आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. मी जी मेहनत घेतलेली आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट दुसरी महत्वाची गोष्ट बुद्धिमत्ताचा क्लास दुपारी बारा वाजता, लक्षात घ्या, बुद्धिमत्ताचा क्लास दुपारी बारा वाजता किती जणाला पाहिजे आहे? आताचा जो जो वेळ आहे, आताचा जो वेळ आहे तो नको असून, आताचा जो वेळ आहे तो नको असून दुपारी बारा वाजता किती जणाला हा क्लास पाहिजे? दुपारी बारा वाजता, क्लिअर. रोज दुपारी बारा वाजता हा क्लास किती जणाला पाहिजे आणि किती जणाला नको आहे हे मला कळवा. ठीक आहे, मराठीचा क्लास आपण या ठिकाणी फक्त ऍप मध्ये घेणार आहोत. संध्याकाळी होईल नऊचा मराठीचा क्लास, जो प्रारंभ बॅचचा क्लास आहे तो संध्याकाळी घेऊया, कारण का संध्याकाळी आता लक्षात घ्या भरपूर विद्यार्थी आहेत आणि भरपूर विद्यार्थी असल्यामुळं ऍप मध्ये प्रॉब्लेम यायला लागलेला आहे. ओके ओके हा नाही, ऍप मध्ये प्रॉब्लेम यायला लागलेला आहे आणि आपला तिकडा जो मराठीचा क्लास आहे तो आपण संध्याकाळी चार वाजता किंवा नऊ वाजता घेऊया, काळजी करू नका. ओके, बारा वाजता नको नको हो, ठीक आहे.
नको? बर ठीक आहे बेटा. रात्री नऊ वाजता नको, कारण तुमच्याकडे नेट शिल्लक राहत नाहीये. बारा वाजता ये बापरे,
रेकॉर्डिंग बघताय तेव्हा.
बर फक्त नको असणारे कमेंट करा, नको असणारे कमेंट करा, हो असणारे नको करा. ज्यांना नको आहे ते कमेंट करा.
बारा वाजता कॉलेज असतंय, बारा वाजता काम असतंय. नऊलाच ठीक आहे. नको म्हटलं बारा वाजायला.
फक्त नको असणारे कमेंट करा म्हटलं. ओके चला ठीक आहे. हे ह्याचा प्रॉब्लेम आहे सर, आपल्या ह्याचा सरळ तीन क्लास चालले ना क्लर्क गोल फिरायला चालू होते. ठीक आहे चला. बर ज्यांना ज्यांना पाहिजे त्यांना कमेंट करा की पाहिजे सर बारा वाजता. ठीक आहे, दुपारी बारा वाजता आपण घेऊया क्लास. ज्यांचा प्रॉब्लेम असेल त्यांनी काय करा, रेकॉर्डिंग स्वरूपात हा क्लास नंतर बघा. ओके हा, ते रेकॉर्डिंग पाहतील. ज्यांना बारा वाजता पाहायचं आहे त्यांनी बारा वाजता हा आपला क्लास पाहू शकता. किती वाजता? दुपारी बारा वाजता. ओके ठीक आहे चला लक्षात घ्या, या ठिकाणी हा जो वेळ आहे या ठिकाणी तुम्हाला तीन लेक्चर बघितल्यानंतर ना प्रॉब्लेम येतोय, कारण सलग तीन तास म्हणजे चार तास सिस्टीम चालू आहे. घ्या सर. ओके ठीक आहे चला लक्षात घ्या, उद्यापासून आपण हे जे लेक्चर आहे हे लेक्चर किती वाजता घेतोय? दुपारी बारा वाजता घेत आहे. किती वाजता बाळांनो? दुपारी बारा वाजता घेत आहे. ज्याला जमत नाही, ज्याला जमत नाही अशा विद्यार्थ्यांनी रेकॉर्डिंग स्वरूपात हा व्हिडिओ बघायचा आहे. कधी बघायचा आहे? रेकॉर्डिंग स्वरूपात हा व्हिडिओ तुम्ही काय करायचा आहे, बघायचा आहे. रेकॉर्डिंग मध्ये प्रॉब्लेमचं सोल्युशन विचारता येत नाही तर तुम्ही त्या ठिकाणी मेसेज करू शकता. आता पूर्णपणे व्हिडिओ अडकलेला आहे.
म्हणलं राहू त्यापेक्षा म्हणलं नंतर नवीन मॅसेज टाकू म्हणून. म्हणलो नाही, नेटवर्कच गेलं आपलं. इंस्टाग्राम म्हणतात, इंस्टाग्राम म्हणतात, इंस्टाग्राम.